नवीन दिवसाच्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण गोल गळ्याचे वेगवेगळे चार प्रकार बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. म्हणजे तुम्ही अगदी नवीन जर शिकत असाल तर तुम्हाला हे कटिंग बघून अगदी परफेक्ट कटिंग करता येईल. दहा टक्के जरी ब्लाऊज आपल्याकडे शिवायला येत असतील तर त्यातील मॅक्झिमम सात ते आठ टक्के ब्लाऊज हे गोल गळ्याचेच असतात. त्यामुळे gol gala cutting करणं येणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि परफेक्ट कटिंग कसं करायचं हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे मी बॅकनेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे आपण चार गळे बघणार आहोत, त्यामुळे इथे मी चार पेपर कटिंग करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण एक एक गळा स्टेप बाय स्टेप कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मी जसं आपण बॅकनेकला कटिंग करतो तसं सेम इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा इथे मी पूर्ण शोल्डर हे साडेपाच इंच घेतलेलं आहे, बरोबर. तर आता मी इथे शोल्डर पट्टीचं माप टाकणार आहे तीन इंचावरती, अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून इथे तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि आपली गळ्याची रुंदी जी आहे ती अडीच इंच आहे, बरोबर. आता इथून बघा क्रॉसमध्ये आपल्याला मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे मागील गळ्याची उंची मी साडेनऊ इंच घेणार आहे आणि बघा गळ्याची रुंदी आपण अडीच इंच घेणार आहोत. तर बघा इथे मी अडीच इंच मागील गळ्याची रुंदी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यामुळे आपल्याला शेप द्यायला अगदी सोपं जातं, त्याच्यामुळे बॉक्स तयार करायला विसरायचं नाही, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, आलं लक्षात. तर बघा ह्या कोपऱ्यापासून आपण अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे आणि बघा इथून आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी इथून व्यवस्थित गोलाकार शेप देऊन घेत आहे. तर बघा बॉक्स तयार केल्यामुळे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने इथे गोल गळ्याचा शेप देता आलेला आहे. त्यामुळे कोणताही शेप द्यायचा असेल तर पहिल्यांदा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शेप देता येईल. तर बघा आपण इथून अर्धा इंच घेतलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्हाला शेप ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला गोल गळ्याचा शेप इथे आलेला आहे. तुम्ही राऊंड बघू शकता खालचा किती सुंदर असा आपला गोल गळ्याचा शेप आलेला आहे, बरोबर. तर बघा खूप सोप्या पद्धतीने आपण पहिला गळा कटिंग केलेला आहे. आता आपण दोन नंबरचा गळा कटिंग करणार आहोत.
तर बघा गळा कटिंग करण्यासाठी इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे. तर बघा इथे मी अडीच इंचावरती गळ्याची रुंदी टाकलेली आहे आणि तिथूनच मागील गळ्याची उंची मी साडेनऊ इंच घेणार आहे. तर इथे साडेनऊ इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि बघा इथे मागील गळ्याची रुंदी मी अडीच इंचच घेणार आहे आणि आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपण मागील गळ्याची रुंदी आणि गळा रुंदी ही सेमच घेतलेली आहे, अडीच अडीच इंच. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा इथे मी एक इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून मी सेमच ठेवणार आहे आणि इथून बघा अशा पद्धतीने मी गोलाकार शेप देऊन घेत आहे. तर बघा मगाशी आपण अर्धा इंच घेतलं होतं, आता आपण इथे एक इंच घेतलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते, म्हणजे तुम्हाला दोन्ही गळ्यातील डिफरन्स लक्षात येईल. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते हा शेप कशा पद्धतीचा दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आपला गोल गळ्याचा शेप इथे तयार झालेला आहे. तुम्हाला दोन्ही गळ्यामधील डिफरन्स लक्षात आलेला असेल. आपण अर्धा इंच आणि एक इंच मार्किंग करून इथे शेप देऊन घेतलेले होते आणि दोन्ही शेप आपले अगदी परफेक्ट आलेले आहेत, बरोबर. तर चला आता आपण तीन नंबरचा गळा इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी बघा सेम बॅकनेक इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा इथे मी अडीच इंचावरतीच गळ्याची रुंदी इथे घेणार आहे, तुम्ही ते कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि तिथूनच बघा क्रॉसमध्ये आपल्याला मागे गळ्याची उंची इथे साडेनऊ इंच टाकायची आहे. मी इथे उंची साडेनऊ इंच घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही सुद्धा साडेनऊ इंचच घ्यावी असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे उंची कमी जास्त करू शकता. तर बघा इथे आपण तीन ते साडेतीन इंच मागील गळ्याची रुंदी इथे घेणार आहोत. तर इथे मी साडेतीन इंच मागील गळ्याची रुंदी घेणार आहे. तुम्हाला गळा किती रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करू शकता. तिथे मी साडेतीन इंच घेतलेला आहे आणि इथे बॉक्स तयार करून घेणार आहे. तर बघा इथे मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर आपण इथे साडेतीन इंच घेतलेला आहे आणि वरती गळ्याची रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे. गळ्याची रुंदी इथे मी अडीच इंच घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त सुद्धा इथे करू शकता. तर बघा इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग करणार आहे. तर बघा इथून मी अर्धा इंच घेतलेला आहे, आपण इथून अर्ध्या इंचावरती शेप देणार आहोत. तर बघा इथपर्यंत सेमच ठेवायचा आहे आणि इथून बघा आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे.
तर हा डीप नेक आहे, गळा रुंद येणार आहे. तर इथे मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. तर चला तुम्हाला shape cutting करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा शेप कशा पद्धतीचा दिसणार आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी कटिंग करून घेत आहे. तर shape cutting करून झालेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी डीप नेक आपला हा गळा रेडी झालेला आहे. आपण ज्यावेळेस टक्स टाकू त्यावेळेस बघा शेप अशा पद्धतीने अजून पसरट होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने अजून पसरट हा गळा तयार होणार आहे. सध्या खूप ट्रेंड आहे डीप नेक ब्लाऊज डिझाईनचा, त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीचा गोल तुम्ही गळा बनवू शकता. तर बघा आपण हा तीन नंबरचा गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण चार नंबरचा आणि लास्ट नंबरचा गळा इथे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे मी गळ्याची रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि तिथूनच बघा क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची मी साडेनऊ इंच घेणार आहे. तुम्ही अगदी सात इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच, बारा इंचापर्यंत तुम्ही कितीही उंची घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे उंची टाकायची आहे आणि मागील गळ्याची रुंदी मी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. आता इथून बघा आपण एक इंचावरती मार्किंग करणार आहोत. मग अशी आपण अर्धा इंच घेतलं होतं, आता आपण इथे एक इंच घेणार आहोत. तर बघा इथे मी एक इंच घेतलेला आहे आणि बघा इथून आपण शेप देऊन घेणार आहोत. तर इथपर्यंत आपण सेमच ठेवणार आहोत आणि इथून बघा अशा पद्धतीने गोलाकार शेप देऊन घेणार आहोत. तर बघा इथे मी गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा इथे व्यवस्थित आपण शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा इथून आपण एक इंच घेतलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा शेप कसा दिसणार आहे. जेवढे तुम्ही मागे गळ्याची रुंदी वाढवाल तेवढा तुमचा गळा हा पसरट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसा रुंद गळा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर चला आता व्यवस्थित आपण याचं कटिंग करून घेऊया. तर बघा इथे शेप कट करून घेतलेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा आपला राऊंड शेप आलेला आहे. तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की आपण मागील गळ्याची रुंदी फक्त चेंज केलेली आहे, बाकी आपण सर्व मापे सेम ठेवलेली होती आणि फक्त आपण अर्धा इंच आणि एक इंचाचं मार्किंग करून इथे शेप देऊन घेतलेले आहेत. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की दहा टक्के जरी आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येत असतील तर त्यातले सात ते आठ टक्के ब्लाऊज हे आपल्याला गोल गळ्याचेच येत असतात. त्यामुळे तुम्ही जर असे गळे कटिंग करून ठेवले आणि ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे येतील त्यावेळेस तुम्ही त्यांना विचारू शकता की तुम्हाला ह्यातला कोणता गळा स्टिच करायचा आहे, म्हणजे कस्टमरला सुद्धा वाटेल की तुमच्याकडे खूप नॉलेज आहे, त्यामुळे नक्कीच तुमच्याकडे कस्टमर अट्रॅक्ट होतील. गोल शेप हा असा शेप आहे की तो आत्तापर्यंत ट्रेंडिंगमध्ये होता, ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ट्रेंडिंगमध्ये राहणार आहे. त्यामुळे आपल्यालाही परफेक्ट गोल गळ्याचा shape cutting करता आला पाहिजे, बरोबर. तर बघा, आपण स्टेप बाय स्टेप चार गोल गळ्याचे shape cutting केलेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने कितीही इंचचा गळा इथे कटिंग करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की इथे आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, पण प्रत्येक वेळेस अडीच इंचच येईल असं काही नाही, कमी जास्त सुद्धा गळा रुंदी होऊ शकते. त्यानुसार गळ्याचा शेप सुद्धा चेंज होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप इथे मी समजावून सांगितलेला आहे. माझा प्रयत्न तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलेला असेल अशी मी आशा करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा. कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. नंतर भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.